डॉक्टर सुजय दादांसारखे तरुण, तडफदार व अभ्यासू नेतृत्व आम्हाला लाभले याचा सर्वांनाच अभिमान, शिर्डीकर. तर एकच जल्लोष साजरा करत समस्त फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी विखे पितापुत्रांचे का मानले आभार. बघा सविस्तर न्यूज NMP वर.
पाटलांचा भारतीय जनता पार्टीचा.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती राहता तालुक्यातली आणि बातमी आहे ती शिर्डी शहरातली. प्रेक्षकांनो, शिर्डी परिसरातील फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांची बाजू न्यायालयात सक्षमपणे मांडून श्री साईबाबा मंदिरातील फुलाची बंदी उठवल्याबद्दल महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे समस्त फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी आज आभार मानले आहे. यावेळी समस्त समर्थकांनी, शेतकरी व फुल विक्रेत्यांनी अतिशय जल्लोषात आणि फटाक्याच्या आतिषबाजी आणि विखे पितापुत्रांच्या नावांची घोषणाबाजी करत त्यांचे स्वागत करून आनंद व्यक्त केला आहे. तसेच नामदार साहेबांसारखे सक्षम व अनुभवी आणि डॉक्टर सुजय दादांसारखे तरुण, तडफदार व अभ्यासू नेतृत्व आम्हाला लाभले याचा सर्वांनाच अभिमान वाटतो, असे वक्तव्य फुल विक्रेता आणि शेतकऱ्यांनी केले आहे. बघा सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
बाहेरच्या तालुक्यातील विरोधकांनी या ठिकाणी शिर्डीतलं वातावरण वाईट केलं आणि नाना प्रकारचे आरोप नामदार साहेबांवर, या विखे पाटलांवर केले. या साई मंदिरातले फुलं खरं तर उच्च न्यायालयाच्या आदेशानं बंद झाले होते. आज त्यांच्याच आदेशानं आणि सन्माननीय नामदार विखे साहेब आणि सुजयदादा यांच्या माध्यमातून हे फुलं पुनश्च चालू झाले. अशा रीतीनं हा सत्याचा विजय आहे. खऱ्या अर्थानं नामदार साहेबांना तुम्ही कितीही त्यांच्या चरित्रावर चिंतोडे उडवले, परंतु सर्वसामान्य जनता ही नामदार विखे साहेबांच्या बरोबर राहील, सुजयदादांच्या बरोबर राहील. कारण या ठिकाणी तुम्ही कितीही कुटील राजकारण केलं, या ठिकाणच्या तालुक्याचं कितीही तुम्ही वाईट राजकारण केलं, किती युवकांचा बुद्धिभेद केला, किती युवकांची माती भडकवली, परंतु सर्व युवक, सर्व माता भगिनी, सर्व शेतकरी समाज हा सर्व नामदार विखे साहेबांबरोबर आहे, हे पुनश्च एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि नामदार साहेबांची भूमिका ही सातत्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांबरोबर राहिली, हे याच्यातून सिद्ध झालं आहे. धन्यवाद.
शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता तो सातत्याने त्याच्या काही तांत्रिक अडचणी होत्या. त्या तांत्रिक अडचणी सोडवण्याचं काम सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी स्वतः केलं. त्याबद्दल त्यांचं सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आज बऱ्याच प्रकारचे रोजगार इथं मुलं उपलब्ध होते. बऱ्याच दिवसापासून त्यांचा फुलाचा विक्रीचा प्रश्न होता. या आपल्या ग्रामीण भागातला शेतकऱ्यांचा फुलांचा विषय होता, तो तडीस नेण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं आणि सगळ्यांना आज आनंदाचा दिवस पाहायला भेटला. फक्त तो राधाकृष्ण विखे पाटलामुळेच भेटला, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, पाटलांचा.